देवमाणूसमधला अध्याय पुढील भागामध्ये आप्पा आणि गोपाळ माधुरीला पुरून तर येतात, पण आप्पांना मात्र खूप वाईट वाटत असतं. ते आता मागच्या दारी जातात आणि खड्ड्याकडे बघतात. आता त्यांना खूप त्रास होतो. ते वर बघतात तर माधुरी उभी असते. तेवढ्यात फुलाबाई आणि रणजी येते. फुलाबाई त्यांच्या खांद्यावर हात ठेवते. आता आप्पा चांगलेच घाबरतात आणि हा हा करून मागं बघतात. फुलाबाई म्हणते, अहो काय झालं? आप्पा खड्ड्याकडे बघतात आणि समोर. रणजी म्हणते, अहो असं काय बघताय, काही होतंय का तुम्हाला? कसला त्रास होतोय का? फुलाबाई म्हणते, अहो बोला की काहीतरी, बोलण्याचा का झालाय? अहो इथं आम्हा दोघींना लय काळजी वाटती, बोला की काहीतरी. रणजी म्हणते, फुलाताई मोतीबाबांचं करण्यात आपल्याकडून काही चूक झाली असेल का? अहो बोला की, आमचा जीव वरखाली होतोय. आता आप्पा जातात आणि तोंडावर पाणी मारतात. आता दोघी धावत येतात आणि म्हणतात, अहो काय चाललंय काय तुमचं? रणजी म्हणते, फुलाताई यांना कोणी झपटले की काय? फुलाबाई म्हणते, कुठं गेला होतात तुम्ही? आप्पा म्हणतात, मैतीला गेलो होतो. झालं समाधान? गोपाळ खुर्चीवर टेकून बसलेला असतो. तो डोळे झाकून म्हणतो, माधुरीची बॉडी पुरली आणि डोक्यावरची टांगती तलवार गेली. डोळे उघडून म्हणतो, कपड्याचा वास येतोय, याचं काहीतरी केलं पाहिजे. तो आता जायला उठतो. तेवढ्यात लाली येते आणि म्हणते, झालं ना सगळं नीट? गोपाळ करतो, आ ती पूजा सोडून ज्या कामासाठी गेला होतात ते झालं ना काम, झालं ना नीट? तो म्हणतो, झालं झालं नीट झालं. बरं लालीजी, अरे मॅडम आल्या होत्या की इकडं? लाली म्हणते, होय. तो म्हणतो, हां, त्यांना चक्कर कशी आली बरं? लाली म्हणते, काय माहिती, आम्ही सगळे बाहेर पूजेत भजनात दंग होतो, सगळे बाहेरच होतो. त्या वाड्याच्या आत काय करायला आल्या होत्या काय माहिती. मी पाणी प्यायला आत म्हणून आले तर ह्या चक्कर येऊन पडलेल्या होत्या. मग मी सगळ्या माणसांना बोलवलं आणि त्यांच्या भावाला बोलवायला माणसांना पाठवलं. गोपाळ करतो, ती आर्याताई चक्कर येऊन पडल्या हे तुम्हाला कसं माहिती? गोपाळ आता दचकतो पण स्वतःला सावरतो आणि म्हणतो, अहो ते घरी येत होतो ना, बाहेर रस्त्यावर घोळका जमला होता, त्यांची काहीतरी चर्चा चालू होती. आर्या मॅडमला चक्कर आली आणि अशी चक्कर बिक्कर येणं वाईटच नाही का? आणि त्यात आपल्या घरात आली म्हणून मला जास्त वाईट वाटलं. आणि आहेत खरंच जामकर साहेब, बघून घेतील त्यांचं काय ते. ते जामकर साहेब इथं आलेले मला बिलकुल आवडत नाही. कलकल कलकल उगाचच डोक्याला शॉट. लाली हसून म्हणते, जाऊ द्या ना, तुम्ही नका लक्ष देऊ, नका एवढा विचार करू, कार्यक्रम एकदम मस्त झाला आहे.
तुम्ही असायला पाहिजे होतं. मी तर तुमच्या वाट्याकडं डोळे लावून बसले होते, पण तुम्ही तुमच्या कामात अडकला होतात ना, लवकर आलाच नाही. ती जवळ यायला लागते तेवढ्यात गोपाळ म्हणतो, थांबा, वास यायला लागलाय ना, घामाचा वास येतो, मी आलोच फ्रेश होऊन. तो आता निघून जातो. लाली म्हणते, मला माहिती आहे तुम्ही काय करत होता, कुठे निघून गेला होता, काय करून आलात. माझं प्रेम आहे तुमच्यावर. मी आपल्या दोघांमध्ये तिसरं कुणाला येऊ देणार नाही. मान हलवत म्हणते, अगदी आर्याला येऊ देणार नाही. म्हणजे आता लालीची नजर पडलेली असते ती आर्यावर. तिने पहिलेच जामकरचं लक्ष वेधून घेण्यासाठी आर्याला घरामध्ये बोलवलेलं असतं, पण आपण मात्र गायब झालेली असते. आर्या घरात येते आणि विचारते, कोण आहे इथे? मला कुणी बोलवलं? माझ्यासोबत कुणी प्रँक करताय का? आता अचानक तिच्या डोक्यात काठी बसते. आर्या जमिनीवर कोसळते आणि मागे उभी असते हातात काठी घेऊन लाली. ती आता कॉटखाली पटकन काठी लपवते आणि आरडाओरडा करते, आर्याताईला चक्कर आली, आर्याताईला चक्कर आली. आता सगळेच धावत येतात. रणजी म्हणते, आता का बाई, अशी कशी चक्कर आली? तेवढ्यात सदा म्हणतो, जामकर साहेबांना फोन करतो. तो आता फोन लावत असतो, पण जामकरला काय फोन लागत नाही. ते इकडं म्हणत असतात, कोण आहे? मला माहिती आहे इथे कोणीतरी आहे. तोपर्यंत मंग्या, जित्या आणि लकी गाडीवरून जामकर साहेबांना शोधत येतात. आता उसाच्या बाहेर गाडी बघून ते म्हणतात, ही बघा जामकर साहेबांची गाडी, आणि मोठ्याने आवाज देतात, जामकर साहेब, ओ जामकर साहेब. जामकर बाहेर येत म्हणतात, मी इथं आहे, पण काय झालं, तुम्ही काय शोधत आलात? मंग्या म्हणतो, अहो तुमच्या बहिणीला चक्कर आली. जामकर म्हणतात, चक्कर आली? कशी चक्कर आली? तो तुम्हाला नाही माहिती, माझ्यामुळे नाही आली. जामकर म्हणतात, चिमणे, आणि पळतच सुटतात. तोपर्यंत डॉक्टर येतात आणि आर्याला चेक करतात. आता आर्याला बाहेर येऊन बसवतात. तेवढ्यात जामकर चिमणे चिमणी करत येतात आणि म्हणतात, काय झालं चिमणे, तुला चक्कर कशी आली? तू बरी आहेस ना? किती वेळा सांगितलं हॉटेलमधलं खात जाऊ नकोस, घरचं खात जा, स्वतःची काळजी घेत जा, पण तसं काहीच करत नाही, स्वतःची काळजीच घेत नाही. अरे म्हणते, दादा मी बरी आहे, किती काळजी करशील? अरे एवढं काही नाही झालं. जामकर म्हणतात, पण चक्कर आलीच कशी? ती म्हणते, माहीत नाही रे. आता लालीला आठवतं की हे सगळं कारस्थान जामकरला बोलवण्यासाठी तिनेच केलेलं असतं. जामकर म्हणतात, चल दवाखान्यात जाऊ. सदा म्हणतो, साहेब साहेब, अहो त्याची काही गरज नाही, आता डॉक्टर बघून गेलेत, ते बरे आहेत आता. जामकर म्हणतात, कशी काय बरी आहे? ती बरी असती तर तिला चक्कर आली असती का? चल चल आपण आता घरी जाऊया. अरे म्हणते, दादा अरे किती काळजी करशील? अरे मला काहीच झालेलं नाही, फक्त चक्कर आली आणि डॉक्टर तपासून गेलेत आणि सगळे होते माझ्याबरोबर, एवढं काही नाही आहे. जामकर म्हणतात, ठीक आहे, आता आपण घरी जाऊ आणि आराम कर. लाली म्हणते, होय अरे ताई, तुम्ही घरी जा आणि आराम करा, म्हणजे तुम्हाला बरं वाटेल. फुलाबाई म्हणते, पुरी काळजी घे आणि उन्हातानाचं कुठं बाहेर पडू नकोस हा. रणजी म्हणते, हा साहेब, कसं आहे ना, हे वातावरणच असं आहे.
दिवसाचं कडक ऊन आणि रातची कडक थंडी, त्यामुळे माणसाशी आजारी पडतात. सदा म्हणतो, साहेब तुम्ही त्यांची काळजी घ्या. जामकर म्हणतात, काळजी घ्या काही सांगायची गरज नाही, मला माहिती आहे माझ्या बहिणीची काळजी कशी घ्यायची. चिमणे चल. आर्या म्हणते नमस्कार. तो म्हणतो आपली तब्येत बरी नाही, काय गरज नाही नमस्कार करायची. हळूहळू हळू. सदा म्हणतो साहेब. रणजी म्हणते काय माणूस आहे. आता लाली मोठा श्वास घेते. इकडे तोपर्यंत गोपाळ आणि आप्पा खड्डा खाणतात. आप्पा म्हणतात गोपाळ बस झालं आता. गोपाळ म्हणतो आप्पा अहो एवढं नाही पुरायचं, कुणी नांगरलं उकरलं तर बॉडी बाहेर नको यायला. आप्पा म्हणतात गोपाळ तू बॉड्या पुरले की काय, तुला लय माहिती आहे. तो म्हणतो आप्पा मागच्या दारी माधुरीला पुरलं, तो खड्डा मी बघितला आहे म्हणून म्हणतोय. आता ते माधुरीला पुरतात. आप्पा म्हणतात पक्याला मी सारखं म्हणायचो तुला गाडीन तुला गाडीन, पण असं कधी बी वाटलं नव्हतं मी या पुरीला माती देईन. पोरगी मनाने लई चांगली होती रे, हळदीमध्ये किती खुश होती आणि बघ ना हे काय होऊन बसलंय. ते दोघं आता जायला लागतात. आप्पा पुन्हा शांत होतात. गोपाळ म्हणतो आता काय झालं आप्पा? आप्पा म्हणतात माधुरीबद्दल मला लय वाईट वाटतंय. गोपाळ माझं चुकलंच बघ, जेव्हा माधुरीला पुरलं होतं तेव्हाच मी पोलिसांना सांगायला हवं होतं. अरे आपण काही केलंच नाही तर घाबरायचं कशाला? नाही नाही लेका लई चुकलं, त्या पोरीबद्दल मला लय वाईट वाटतंय. गोपाळ मनात म्हणतो ह्या म्हाताऱ्याला संपावंच लागणार. आप्पा अचानक बघून म्हणतात काय झालं? गोपाळ म्हणतो आप्पा अहो तुम्ही सांगितलं आणि पोलिसांनी विश्वास ठेवला, असं होणार आहे का? अहो आत्ता माझं आणि लालीजींचं लग्न झालं, आमच्या नवीन संसाराची सुरुवात झाली, एक तर किती वर्षांनी घरी आलो आणि आता पुन्हा खुनाच्या आरोपात आत जाऊ का? आप्पा म्हणतात नाही नाही तुझं बरोबर आहे, ह्याचा विचार मी केलाच नाही, चल चल आपण घरी जाऊया. घरी आल्यानंतर सगळेच विचारतात पण आप्पा आणि गोपाळ काहीच सांगत नाही आणि रात्री आप्पा मागच्या दारी जातात. तर असा घडलेला असतो प्रसंग. असेच नवीन अपडेट जाण्यासाठी लाईक आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.